नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण 2024च्या MAHA-TET ची तयारी करतोय आणि या ठिकाणी आज आपल्याला शैक्षणिक विचारवंत जे अध्यापनशास्त्र नावाचं एक तुम्हाला घटक आहे 30 गुणांसाठी, ज्यामध्ये अध्यापनशास्त्र आणि बालमानसशास्र आहे, त्यातलं अध्यापनशास्त्र त्यामधले शैक्षणिक विचारवंत तुम्हाला माहित असले पाहिजेत, त्यावर प्रश्न आलेले आहेत. चला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण abhyas katta ॲपवर MAHA-TET ची स्वतंत्र बॅच चालू केली आहे. 10 नोव्हेंबर टार्गेट आहे. पेपर 1 आणि 2 ची संपूर्ण तयारी तुमची होणार आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. सध्या ऑफरमध्ये प्रवेश चालू आहेत. तुम्हाला एक काहीतरी 690 रुपयाच्या आसपास तुम्हाला या ठिकाणी बॅच भेटणार आहे. 2 महिन्यासाठी तुम्ही Join होऊ शकतात आणि बॅचला पेमेंट केल्यानंतर तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर देतोय. हा नंबर आहे 9673708085. यावर तुम्हाला मेसेज करून द्यायचा आहे. तुम्हाला यावर टेस्ट पेपर जे की मराठी आणि इंग्लिशचे आपण टॉपिक वाईज पेपर दिलेले आहेत, जीकेचे पेपर दिले आहेत आणि नोट्स दिले आहेत सगळ्या विषयांच्या, त्या सगळ्या तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरला भेटणार आहेत. प्रवेश घेतल्यानंतर इथे तुमची रिसिप्ट पाठवून द्या किंवा पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवून द्या. आता बघा, शैक्षणिक विचारांतरमध्ये तुम्हाला जर बघायचं झालं तर या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले, महर्षी धोंडो केशव कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील, पंजाबराव देशमुख आणि अनुताई वाघ, 5 विचारवंत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की हे शिक्षण क्षेत्रातले किती महत्वाचे विचारवंत आहे, यांच्यावर प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. बघा, शिक्षण हे समाज परिवर्तनाचं एक प्रभावी माध्यम आहे हे आपल्याला माहित आहे. आणि मग या माध्यमाला योग्य पद्धतीने वापरण्याचं काम कोणी केलं ते आम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्रामध्ये स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे महात्मा ज्योतिबा फुले. त्यानंतर स्त्री शिक्षण आणि स्त्रियांच्या उद्धारासाठी आपलं संपूर्ण आयुष्य त्या ठिकाणी समर्पित करणारे महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढे मोठ्या प्रमाणावर शाळा, महाविद्यालय, वसतिगृहांची सुविधा देणारे कर्मवीर भाऊराव पाटील आणि मोफत आणि सक्तीचे शिक्षण पुरवण्यासाठी अमरावती जिल्ह्यामध्ये 100 शिक्षण केंद्रे उभारणारे डॉक्टर पंजाबराव देशमुख. पुढे कोसबाड सारख्या दुर्गम भागामध्ये शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या आदिवासी बालकांना खेळाच्या माध्यमातून शिकवणाऱ्या अनुताई वाघ यांच्याबद्दल आपल्याला या लेक्चरमध्ये माहिती बघायची आहे. पहिला मुद्दा येतो की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या या उक्ती, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, हे म्हटलेले आहे महात्मा फुले यांनी. आणि निरक्षरतेमुळे काय काय होऊ शकतं त्याचे हे परिणाम, दुष्परिणाम त्यांनी सांगितलेले आहेत. मग महात्मा ज्योतिराव फुले यांचं जीवनपट यांनी थोडक्यात दिलेला आहे. जन्म, त्यांचं पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले आहे. जन्म 11 एप्रिल 1827चा, कटगुण, तालुका खटाव, जिल्हा साताऱ्यामधला आहे. आईचं नाव चिमणाबाई, पत्नी सावित्रीबाई. प्राथमिक शिक्षण 1834 ते 1838 मध्ये होतंय मराठी पंतोजींच्या शाळेमध्ये. माध्यमिक शिक्षण स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये होते. हा मुद्दा सुद्धा महत्वाचा.
पुढे 1888ला महात्मा ही पदवी जनता देते, प्रश्न उद्या येतो. निधन 1890 मध्ये. संक्षिप्त जीवनपट आपण बघितला. स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे ते आहेत. समानतेसाठी प्रसारासाठी एक अत्यंत महत्वाची संस्था ते स्थापन करतायत आणि तिचं नाव आहे सत्यशोधक समाज. 1873ची ही संस्था. मुद्दे हायलाइट करा, नोट्स काढत चला. मी काही लेक्चर लाईव्ह घेतोय, काही डिजिटल बोर्डवर घेतोय, काही तुम्हाला या ठिकाणी स्क्रीन रेकॉर्ड करून देतोय, पण सगळे मुद्दे तुम्हाला परफेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. प्रत्येकाला शिक्षण मिळावं म्हणून 1882 मध्ये हंटर आयोग नेमला गेला. त्यासमोर लोकांना सक्तीचे विनाशुल्क सार्वत्रिक शिक्षण द्यावे अशी मागणी त्यांनी केली. 1888 मध्ये व्हिक्टोरिया राणीचे प्रतिनिधी होते ड्यूक ऑफ कॅनॉट, यांना सुद्धा त्यांनी निवेदन दिलं महात्मा फुलेंनी. मग तुम्ही म्हणाल यांचं शैक्षणिक योगदान काय? यांनी पुण्यामध्येच बहुतेक कार्य केलं. 1848 मुलींची पहिली शाळा, 1851 मुलींची दुसरी शाळा, 1851 मुलींची तिसरी शाळा, 1852 अस्पृश्य मुलांसाठी शाळा, पुन्हा पुन्हा लायब्ररीची स्थापना 1852 मध्ये, 53 मध्ये बहुजन व सामाजिकदृष्ट्या वंचितांसाठी शिकवणारी संस्था, 1854ला स्कॉटिश मिशनच्या शाळेमध्ये अर्धवेळ शिक्षकाची यांनी नोकरी केली. 1855 मध्ये प्रौढांसाठी रात्र शाळा काढली आणि 1873ला सत्यशोधक समाजाची स्थापना. हे सगळ्या गोष्टी पुण्यात घडतायत. काय विचार काय महात्मा फुलेंचे? त्यांचं म्हणणं आहे शिक्षण हा जीवनाचा आधार आहे आणि मोफत असावं, सक्तीचं असावं, प्राथमिक शिक्षण सगळ्यांना, स्त्री शिक्षण द्यावं, व्यावसायिक तांत्रिक शिक्षण द्यावं. बघा विचार काय आहे, त्यांचे विचार आपल्याला शिकायचे. मित्रांनो, rohidas chondhe patil GST inspector हे आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तर या नंबरला तुम्ही संपर्क करू शकतात आणि abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला डेमो लेक्चर्स बघता येईल, तिथे जाऊन बॅच घेता येईल. शिष्यवृत्ती असावी, वसतिगृह असावं, महात्मा फुले म्हणतायत. प्रशिक्षित शिक्षक असावेत, कारकुनी शिक्षण नको, उद्योगी जीवनोपयोगी जीवन जगण्याला सक्षम बनवणारे शिक्षण असावं. चांगलं वाईट याच्यातला भेद कळावा, समाज सुधारणेसाठी शिक्षण असावं. अत्यंत महत्वाचे मुद्दे या ठिकाणी महात्मा फुले यांनी मांडले आणि आपल्याला ते माहीत असले पाहिजेत. एक अत्यंत महत्वाचा मुद्दा तुम्हाला विचारला जातो तो म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांचं लेखन कार्य काय. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड, इशारा, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तकं लिहिले. ब्राह्मणांचे कसब हा लेखसंग्रह आहे. दीनबंधू हे दैनिक आहे. छत्रपती शिवाजी राजे भोसले यांचा पोवाडा ते लिहित आहेत. तृतीयरत्न हे नाटक लिहित आहेत. सत्सार नियतकालिक चालवत आहेत. आणि हा लेखन प्रपंच फार महत्वाचा आहे. पुढचे महत्वाचे व्यक्तिमत्व आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. तुम्ही या ठिकाणी चित्र बघतायत. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा स्वतंत्र महिला विद्यापीठाची स्थापना करणारे कोण? तर महर्षी धोंडो केशव कर्वे. त्यांचा थोडक्यात आपण जीवन परिचय या ठिकाणी बघूया.
त्यांचं नाव धोंडो केशव कर्वे. 18 एप्रिल 1858 ला जन्म आहे, शेरवली, तालुका मुरुड, जिल्हा रत्नागिरी येथे. आई लक्ष्मीबाई आहे, पत्नी राधाबाई आणि आनंदीबाई आहे. प्राथमिक शिक्षण मुरुडला होते, दापोली, जिल्हा रत्नागिरी. माध्यमिक शिक्षण मॅट्रिक परीक्षा रॉबर्ट मुनी हायस्कूल मुंबईतून होते. पदवी BA Wilson कॉलेजची मुंबईची. नोकरी कुठे करतायत ते? तुम्हाला प्रश्न हाही आलाय की त्यांनी कोणत्या विषयाचं टीचिंग केलंय. बघा, 1854ला एल्फिन्स्टन कॉलेज मुंबईला नोकरीला त्यांची सुरुवात आहे 84ला. 91 ते 94 मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीमध्ये, सोसायटीचं जे फर्ग्युसन महाविद्यालय आहे ते गणित विषयाचे प्राध्यापक, गणिताचे प्राध्यापक होते, माहित असावं. बहुमान त्यांना कोणते भेटले? बनारस हिंदू विद्यापीठ जे आहे 1942 डिलीट देते, पुणे विद्यापीठ 51ला डिलीट देते, महिला विद्यापीठ मुंबई 54ला डिलीट देते, मुंबई विद्यापीठ 57ला LLD देते. हे बहुमान महत्वाचे. पुढे सन्मान कोणते भेटतात? 55 मध्ये पद्मभूषण आहे, महत्वाचा पुरस्कार, आणि 58 मध्ये भारतरत्न पुरस्कार आहे. 62 मध्ये निधन आहे. 100 वर्षापेक्षा जास्त जगलेले एक अत्यंत महत्वाची व्यक्ती. स्त्री शिक्षण, स्त्रियांसाठी आपलं आयुष्य समर्पित, लहान बालिका, अनाथ बालिका सगळ्यांसाठी काम आहे, महिलांसाठी काम आहे. मातृभाषेला यांनी महत्व दिलं, पण इंग्रजी भाषा महत्वाची हेही त्यांनी सांगितलं. बरं, कोणत्या संस्था स्थापन केल्या? तर अनाथ बालिका आश्रम 1896ची, 1907ची हिंगणे येथील ती महिला महाविद्यालयाची स्थापना आहे. 1916चं हे पहिलं महिला विद्यापीठ. 1918 मध्ये पुणे येथे कन्या शाळेची स्थापना आहे. 45 मध्ये 1945ला बाल अध्यापन मंदिर आणि शिशु विहार आहे पुण्यामध्ये. आणि 56 मध्ये ग्राम शिक्षण मंडळ. विचारला गेला हा प्रश्न, ग्राम शिक्षण मंडळ कोणाचं? सातारा येथलचं ते बाल मनोहर मंदिर तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, उद्या प्रश्न येतो तुम्हाला की ही जी महिला विद्यापीठाची संकल्पना यांना सुचली, ही कुठून सुचली? जपानी महिला विद्यापीठाच्या संबंधित यांनी वाचन केलं, त्या विद्यापीठाला भेट दिली आणि तिथून सुचलंय. पण त्या विद्यापीठाचं नाव SNDT का? तर विठ्ठलदास ठाकरसी यांनी आर्थिक देणगी दिली. त्यांच्या आई होत्या नाथीबाई दामोदर ठाकरसी, त्यांचं नाव या ठिकाणी दिलं गेलं. मुंबईला हे विद्यापीठ आहे, पुणे या ठिकाणी सुद्धा त्याचा परिसर आहे. या नाथीबाई ठाकरसी यांच्या मातोश्री आहे, त्यांच्या स्मरणार्थ 15 लाख रुपये त्यावेळेस देणगी दिली होती आणि मग ते नाव त्या ठिकाणी त्या विद्यापीठाला देण्यात आलं. काय म्हणतायत शिक्षणाबद्दल? समाज सुधारणेचं साधन म्हणजे शिक्षण. शिक्षण संस्था काढणं हे पवित्र कार्य आहे. माध्यम मातृभाषा असावं. स्त्रियांचं शिक्षण म्हणजे परमेश्वराची आराधना. विविध विषय असावेत, अभ्यासक्रमामध्ये विविधता असावी, स्वावलंबन असावं. इंग्रजीतून काही विषय शिकवले जावेत विज्ञान तंत्रज्ञानासारखे. आणि बरेचसे वाईट याच्यावर त्या ठिकाणी आळा घातला जावा, वाईट सवयींना, असे त्यांनी म्हटलंय. कर्मवीर भाऊराव पाटील, कमवा आणि शिका योजना, तिचे जनक.
बरं, कोठे काय कर्मवीर भाऊराव पाटलांचं पूर्ण नाव तुम्हाला विचारलं जातं. भाऊराव पायगोंडा पाटील. 1887 जन्म आहे, कुंभोज, जिल्हा कोल्हापूर. गंगाबाई आई आहे, लक्ष्मीबाई पत्नी आहे. विटा सांगलीला प्राथमिक शिक्षण, राजाराम हायस्कूल कोल्हापूर, जैन बोर्डिंग मध्ये माध्यमिक शिक्षण. 1959 ला निधन आहे कर्मवीर भाऊराव पाटील. आता यांना प्रेरणा कोणाकडून भेटली तर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या प्रेरणेमधून आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्याकडून स्फूर्ती घेऊन यांनी रयत शिक्षण संस्था स्थापन केली. बोधचिन्ह वटवृक्ष आहे, वडाचं झाड आहे आणि ती वाढतच गेल्या. ती रयत शिक्षण संस्था आजही आपण बघतोय, तिची शाखा आहे, आजही ती चालू आहे. पण सुरुवात 1909ची दुधगाव विद्यार्थी आश्रम रयत शिक्षण संस्थेचं जे मूळ आहे, पाया आहे, इथून आहे. 1910ला दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळ, 1919ला सत्यशोधक समाज परिषदेत बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी शिक्षण संस्था स्थापन करण्याचा ठराव मंजूर करून घेतला. 1919ला ही रयत शिक्षण संस्था. 21ला नेरले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी वसतिगृह स्थापन केलं 21ला. 24 मध्ये सातारा येथे सर्व जाती धर्मासाठी मोठी वसतिगृह स्थापन केले. पुढे 27 मध्ये सातारा वसतिगृहाचं नाव बदललं, श्री छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस असं नाव केलं. 1932ला पुण्यामध्ये युनियन बोर्डिंग हाऊस आहे. 35 मध्ये रयत शिक्षण संस्था नोंदणीकृत केली. सिल्वर ज्युबिली रुरल ट्रेनिंग कॉलेजची स्थापना, जिला आज महात्मा फुले अध्यापक विद्यालय म्हणतो आम्ही, 35चा. दुसरे अध्यक्ष राब काळे यांच्या नावाने मराठी शाळा 1936 मध्ये सुरू होते. पुढे व्हॅलेंटरी प्राथमिक शाळा यवतेश्वर या ठिकाणी डोंगराळ भागासाठी, तिथलच्या मुलांसाठी 38ला. 42 मध्ये महिलांसाठी मिश्र वसतिगृह आहे, जिजामाता अध्यापक विद्यालय आहे. 1947ला मोफत व वसतिगृहयुक्त छत्रपती शिवाजी कॉलेज, बघा हे छत्रपती शिवाजी कॉलेज. 54चं कराड इथलचं सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज, 55चं आझाद कॉलेज साताऱ्याचं, या संस्था आहे. पहिलं वसतिगृह जर बघितलं 1921चं वाळवा येथलचं, हे नेरल्याचं, सगळ्या जाती धर्माचे विद्यार्थी. मुष्टीफंड ही एक योजना यांनी आणली. म्हणजे काय, घरातील बाई जेव्हा जात्यावर दळण्यासाठी बसायची तेव्हा फक्त एक मूठ धान्य टांगलेले आहे ते पिशवीत टाकायची, नंतर वसतिगृहातील मुलं शिक्षक ती पिशवी घेऊन जायचे. याला एक झोळी योजना असंही म्हटलं गेलं. त्याच्यातून या विद्यार्थ्यांची म्हणजे जेवणाची गरज भागायची. काय म्हणणं आहे भाऊराव पाटलांचं, स्वावलंबनातून शिक्षण भेटलं पाहिजे, म्हणजे आपणच आपलं शिक्षण घ्यायचं, कमवा आणि शिका. स्वाभिमानातून म्हणजे शिक्षणातून स्वाभिमान आणि स्वाभिमानातून प्रतिष्ठा, समाज उद्धार, चारित्र्य निर्मिती. शिक्षक हा ग्रामसेवक आणि ग्रामनायक असला पाहिजे खऱ्यातला. वसतिगृहाची गरज त्यांनी सांगितली, विद्याशाखांची कल्पना त्यांनी मांडली. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, हे त्यांचं घोषवाक्य होतं, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे जनक विदर्भातले डॉक्टर पंजाबराव देशमुख.
भाऊसाहेब असंही त्यांना म्हटले जायचं. पंजाबराव शामराव बापू देशमुख, 1888 जन्म, पापळ अमरावतीला. आई राधाबाई, पत्नी विमलाबाई. प्राथमिक शिक्षण पापळलाच होतंय, माध्यमिक शिक्षण अमरावतीला होतंय. पदवी फर्ग्युसन कॉलेजमध्ये होते, पुढे ऑक्सफर्ड विद्यापीठात सुद्धा शिकतायत. 65ला निधन आहे. बरं, काय शैक्षणिक योगदान काय आहे डॉक्टर पंजाबराव देशमुखांचं? सगळ्यात महत्वाचं शिवाजी व्यायाम प्रसारक मंडळ 1926चं अमरावतीचं. श्रद्धानंद छात्रालय विचारलं गेलंय 26चं अमरावती. शिवाजी शिक्षण संस्था सगळ्यात महत्वाची 32ची आणि 50 मध्ये श्री शिवाजी लोक विद्यापीठ पुण्याला. 32ची ही श्री शिवाजी शिक्षण संस्था. पुढे 100 केंद्र अमरावती विभागामध्ये उभारतायत ते मोफत आणि सक्तीच्या शिक्षणासाठी. पुढे वसतिगृहांची स्थापना त्या ठिकाणी करतायत. बहुजन विद्यार्थ्यांसाठी कार्य आहे. अनेक सेंटर आहेत, म्हणजे जनता कॉलेज असेल, गांधी ग्रामोद्योग मंदिर असेल, कस्तुरबा मेडिकल वेलफेअर सेंटर असेल. पुढे शिक्षणातून क्रांती करण्यासाठी रुरल इन्स्टिट्यूट नावाची एक संस्था त्यांनी स्थापन केली. स्त्रियांसाठी वेगळा अभ्यासक्रम आहे. शारीरिक शिक्षणासाठी महाविद्यालय 1950 ते श्री शिवाजी लोक विद्यापीठ. 52 मध्ये ते कृषी मंत्री होत आहेत भारताचे. भारत कृषिक समाज ही संस्था स्थापन करतायत शेतीसाठी. अनेक उपक्रम आहेत. 56ची रुरल इन्स्टिट्यूट आहे. म्हणजे शेतीला जसे पाणी ना तसे समाजाला शिक्षण हा विचार त्यांनी त्या ठिकाणी बाळगला होता. आणि सगळ्यात महत्वाचं इथे लक्षात ठेवण्यासारखं आहे श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीची, त्यासोबतची वसतिगृह. विचार काय आहे त्यांचे? वसतिगृह असली पाहिजे, लोकसेवक तयार झाले पाहिजे, समाजाभिमुख शिक्षण असलं पाहिजे, विषमता नष्ट झाली पाहिजे. शरीर माध्यम खलु धर्म साधनम हे संस्कृत वचन, याच्यानुसार शरीर संपत्ती सर्वश्रेष्ठ आहे, ही सुद्धा घडवली गेली पाहिजे. डॉक्टर पंजाबराव देशमुख रुरल इन्स्टिट्यूट लक्षात ठेवायचे. पुढे आहेत अनुताई वाघ. अनुताई बाळकृष्ण वाघ 1990 मोरगाव पुण्याला जन्म आहे. आई यमुनाबाई, पती शंकर वामन जातीगावकर. शिक्षण कुठे झालं? 1929ला प्रथम श्रेणीमध्ये अध्यापकीय प्रशिक्षण परीक्षा उत्तीर्ण झाल्या. 37 मध्ये रात्री शाळेमध्ये शिक्षण घेऊन मॅट्रिक उत्तीर्ण झाल्या. 61 मध्ये BA परीक्षा SNDT महिला विद्यापीठातून मुंबईतून प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण आहे. यांना कोणते पुरस्कार भेटत आहेत? 72 मध्ये आदर्श शिक्षक, 75 मध्ये दलित मित्र पुरस्कार, पुढे 85 मध्ये पद्मश्री पुरस्कार आणि पुढे इतर पुरस्कार अनेक आहेत. 1992 ला यांचं निधन आहे. बरं, मार्गदर्शन कोणाचं? ताराबाई मोडक यांच्या मदतीने या ठिकाणी या सुरुवात करतायत. कोसबाड, तालुका डहाणू या ठिकाणाहून ही सुरुवात होते, पालघर जिल्ह्यातून. 1949 ते 56 या कालावधीमध्ये त्या अंगणवाड्या चालवत आहेत, 15 अंगणवाड्या. व्यावसायिक शिक्षण सुरू करतायत, विकासवाडी योजना सुरू करतायत. ग्रामसेविका, बालसेविका, अंगणवाडी यांच्यासाठी डॉक्टर चित्रा नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण वर्ग घेत आहेत.
असं बहुविविधांगी कार्य त्या ठिकाणी अनुताई वाघ यांनी केलेलं आपल्या लक्षात येत आहे. हॅलो,
हॅलो.
हा हा बोला ना.
बापना बोलतोय की काल.
या ठिकाणी बघा, आपण बघतोय अनुताई वाघ यांचं शैक्षणिक कार्य काय आहे. ग्राम बाल शिक्षा केंद्र बोर्डी, तालुका डहाणू, जिल्हा पालघर या ठिकाणी त्या अध्यापिका म्हणून रुजू झाल्या. पहिला मुद्दा. पुढचा आहे नूतन बाल शिक्षा केंद्र जे कोसबाड, तालुका डहाणू या ठिकाणी आपण बघतोय, येथे त्या संचालिका आणि अध्यापिका म्हणून त्यांनी कार्य केलं. पुढचा मुद्दा आहे राष्ट्रीय शिक्षण अनुसंधान व प्रशिक्षण मंडळ नवी दिल्ली या संस्थेचे त्या कार्यकारी सदस्य म्हणून त्यांनी कार्य केलं. त्याच्यानंतर अखिल भारतीय पूर्व प्राथमिक शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्ष या पदावर त्यांनी कार्य केलं. पुढे शिक्षक पालक प्रबोधनासाठी वाहिलेल्या शिक्षण पत्रिका व स्त्री जागृतीसाठीच्या सावित्री या मासिकाच्या संपादिका म्हणून सुद्धा त्यांनी कार्य केलं, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. त्यानंतर युनिसेफच्या मदतीने सकस आहार प्रशिक्षण वर्ग त्या घेत आहेत. बालशिक्षणाच्या कार्यासाठी All India Pre School Education या संस्थेच्या परिषदेमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे, हेही आम्हाला माहित असलं पाहिजे. अनुताई वाघ यांचा शैक्षणिक विचार काय आहेत? बालकांच्या चंचल वृत्तीला समजून घेऊन त्याच्या कलेने समजावून सांगावं असं ते म्हणतायत. पुढे खेळातून शिक्षण द्यावं असं ते म्हणतायत, त्या म्हणतायत. त्यानंतर मग कार्यानुभव आहे, त्याच्यातून रोजगार प्राप्ती आहे, बडबडगीता असेल, गोष्टी असेल, यातून सुलभ शिक्षण होतं असं त्यांनी म्हटलं. पूर्व प्राथमिक शिक्षणाचं प्रयोगशीलरित्या व्यवस्थापन करावं असं त्यांनी म्हटलं आहे. मनोरंजन शिक्षणासाठी बालसाहित्याचा वापर व्हावा असंही त्या म्हणतायत. म्हणजे बाल शिक्षणामध्ये अत्यंत महत्वाचे कार्य या ठिकाणी अनुताई वाघ यांचं आहे. बालवाडी, अंगणवाड्या या ठिकाणची प्रशिक्षण त्यांनी घेतले आणि खूप सारं कार्य बोर्डी कोसबाडच्या परिसरात केलं. त्यामध्ये 10 पाळणाघरं असतील, 11 बालवाड्या असेल, 4 पूर्व प्राथमिक शाळा असतील, 30 प्रौढ शिक्षण संस्था असेल, बालक सेविका प्रशिक्षण वर्ग असेल, अंगणवाडी प्रशिक्षण वर्ग असेल, अध्यापक प्रशिक्षण वर्ग, रात्रशाळा, कुरण, मूकबधीर संस्था डहाणूची, श्री शक्ती जागृती संस्था ठाण्याची, अशा अनेक संस्था त्यांनी त्या ठिकाणी चालवल्या आणि त्या माध्यमातून काम केलेलं आहे. लेखन कार्य जर म्हणाल तर कोसबाडच्या टेकडीवरून हे त्यांचं अत्यंत गाजलेलं पुस्तक, इतर बडबडगीती वगैरे ती पुस्तकं तर आहेच, पण कोसबाडच्या टेकडीवरून हे पुस्तक तुम्ही लक्षात ठेवू शकता. मित्रांनो, mahatet ची तयारी आपण करतो आहे. 10 नोव्हेंबरला पेपर तुमचा आहे, त्यासाठी आपण बॅच चालवतोय abhyas katta ऍप्लिकेशनवर. ऍप डाउनलोड करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.